तारीख 28 जानेवारी 1681. छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मध्य प्रदेशातल्या बुऱ्हाणपूरवर छापा टाकला होता. हा छापा का आणि कशाप्रकारे केला ते पाहू. ही मोहीम करण्याची कारणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज छत्रपती झाले. औरंगजेब व त्याचा मुलगा अकबर यांच्यात गादीचा वाद निर्माण झाला होता. रजपूत सरदारांनी अकबराला पाठिंबा दिला, त्यामुळे औरंगजेब त्या युद्धात गुंतला होता. त्याचे स्वराज्याकडे जास्त लक्ष नव्हते. पण याच काळात औरंगजेबने हिंदू तसेच मुस्लिम नसलेल्या लोकांवर जिझिया कर लावला. हा कर खूप जाचक अटींनी युक्त होता, त्यामुळे हिंदू राजे व प्रजा यावर खूप नाराज होती. तसेच या जिझिया करामुळे लोकांवर खूप अत्याचार करण्यात आला. मोहिमेसाठी बुऱ्हाणपूरची निवड का? बुऱ्हाणपूर हे मुघलांसाठी दक्षिणेचे प्रवेशद्वार होते. तसेच आग्रा, दिल्ली, सुरत यासारखे व्यापारी केंद्रही होते. बुऱ्हाणपूर शहराच्या वेशीबाहेर नवाबपुरा, बहादूरपुरा, करणपुरा, खुरमपुरा, शहाजमपुरा असे वेगवेगळे सत्रापुरे वसविले होते. त्यातील बहादूरपुरा हा सर्वात श्रीमंत वस्तीचा पुरा होता. सोने, चांदी, हिरे, मोती, दागदागिने, जड जवाहिरे, उंची वस्तू, वस्त्रे, अत्तरे आदीच्या श्रीमंत व्यापाराचे हे एक प्रमुख केंद्र होते. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी मोहिमेसाठी या गावाची निवड केली. बुऱ्हाणपूरची मोहीम कशी झाली? रायगड ते बुऱ्हाणपूर हे 1000 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे. परंतु फक्त 4 ते 5 दिवसामध्येच छत्रपती संभाजी महाराजांनी पार केले. मोहिमेच्या अगोदर सुरत लुटणार अशी अफवा पसरवली. याचे कारण म्हणजे शत्रूचे लक्ष एका ठिकाणी वळवणे करणे आणि दुसऱ्या ठिकाणी हल्ला करणे. छत्रपती संभाजी महाराज स्वतः या मोहिमेत सहभागी होते. 30 जानेवारी 1681 हंबीरमामांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी बुऱ्हाणपुरावर अचानक हल्ला केला. खानजहान हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार होता व काकरखान अफगाण हा त्याचा सहाय्यक अधिकारी होता. सुभेदार खानजहान हा औरंगाबाद मध्ये होता. काकरखानाकडे 200 माणसांनीशी बुऱ्हाणपुराच्या रक्षणाची जबाबदारी होती. समोर मराठ्यांची सेना होती 20,000ची. मराठ्यांनी पहिला छापा थेट बहादूरपुऱ्यावर घातला. तेथील दुकानातील लक्षावधी रुपयांचा माल मराठ्यांच्या हाती आला. छापा इतका अपेक्षित होता की तेथून एक माणूस किंवा एक पै देखील हलवता आली नाही. पुऱ्यात आगी लावण्यात आल्या. त्याचा दूरवरपर्यंत गेल्यावर शहरात पत्ता लागला की मराठ्यांचा हल्ला झाला आहे. ताबडतोब शहराचे दरवाजे बंद केले गेले. दुसरा पर्यायच नव्हता. 200 माणसांना 20,000 माणसांचा सामना करणे शक्यच नव्हते. एक एक करत मराठ्यांनी सर्व सत्रापुरे लुटले व सोबत लुटलेला खजिना घेऊन 4-5 दिवसातच साल्हेरकडे निघून गेले.
या मोहिमेत हिरे, मोती, सोने, नाणे अशी 1 करोडपेक्षा जास्त होनांची दौलत स्वराज्यात आणली. बुऱ्हाणपूरचे प्रतिष्ठित नागरिक, मुल्ला, मौलवी, विद्वान यांनी बादशहाला विनंती केली, काफारांचा जोर झाला. आमची आबरू आणि संपत्ती नष्ट झाली. यापुढे शुक्रवारची नमाज बंद पडेल. यावर बादशहाने खानजहानला चिडून पत्र लिहून पाठविले की, दक्षिणच्या काफरांचा बिमोड करण्यासाठी मी स्वतः येत आहे. औरंगजेबाने खानजहानला बुऱ्हाणपूरच्या सुभेदारीवरून हटविले व इरजखान यास नेमले. या पद्धतीने बुऱ्हाणपूरची मोहीम पार पडली. औरंगजेबला चांगलीच अद्दल घडली. त्यानंतर औरंगजेबला छत्रपती संभाजी महाराजांची ताकद समजली.